नमस्कार, मैं संगमित्रा आप सभी का स्वागत करती हूँ हमारे न्यूज चैनल khabar janta tak में। अफवाह नहीं, हकीकत बयां करते हैं हम। आइए देखते हैं आज की खास खबर।
आपल्या मनामध्ये निश्चितपणे या ठिकाणी असतील की 2022 साली आपलं सरकार आलं, पण सरकार आलं तरी आपला मुख्यमंत्री का झाला नाही? खरं म्हणजे त्यावेळी आपण हा निर्णयच केला, कारण जे उद्धव ठाकरेजी सांगतात की आम्हाला 2.5 वर्षाचा शब्द दिला होता, तो शब्द पाळला नाही म्हणून आम्ही गेलो, कुठलाही शब्द कधी दिला नव्हता. 100% सपशेल ते खोटं बोलतायत, पण आपण त्यांना हे दाखवून दिलं, आम्ही शब्द दिला असता तर आम्ही पाळला असता. आता आमच्याकडे परिस्थिती होती 2022 साली की भाजपचा मुख्यमंत्री आम्ही बनवू शकलो असतो, पण आम्ही केवळ मुख्यमंत्री पदाकरता सरकार आणत नाही किंवा त्या ठिकाणी कुणाचा वापर करून फेकून देणाऱ्यांपैकी आम्ही लोक नाही आहोत. आणि म्हणून आमच्या सोबत एकनाथराव शिंदे आले तर एकनाथराव शिंदेंना मुख्यमंत्री बनवून त्यांच्याही नेतृत्वामध्ये आपण या ठिकाणी काम करतो. अनेक वेळा लोक मला प्रश्न विचारतात की शिंदेंचं तुमचं बरं चाललं होतं, मग अजितदादांना का आणलं? विचारतात ना प्रश्न, तुम्हालाही विचारतात. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की महाराष्ट्रामध्ये जी काही सगळी परिस्थिती होती, या परिस्थितीमध्ये या निवडणुकीचं जे अर्थमॅटिक होतं ते अर्थमॅटिक कुठेतरी ते तीन पक्ष एकत्रित आल्यामुळे आपल्या विरोधात चाललं होतं. आज महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा पक्ष भारतीय जनता पार्टी आहे. भारतीय जनता पार्टीजवळ स्वतःचे 30, 34, 35% मत आहेत, पण निवडून येण्याकरता अजून 10% आवश्यकता आहे. आणि मग हे 10% मतांची जुळवणी, जसं आज आपण बघा या लोकसभेमध्ये महाविकास आघाडीला 43.9% मतं मिळाली, आपल्याला 43.6% मतं मिळाली, म्हणजे फक्त 0.3%, 0.3%. किंवा जर मतांचा विचार केला तर त्यांना 2 कोटी 50 लाख मतं आहेत, आपल्याला 2 कोटी 48 लाख मतं आहेत. म्हणजे उभ्या महाराष्ट्रामध्ये केवळ 2 लाख मतं त्यांना जास्ती आहेत. पण त्याचा परिणाम काय आहे? त्यांना 37 जागा, त्यांना 30, 31 जागा आहेत आणि आपल्याला 17 जागा आहेत. त्यामुळे कधी कधी आपल्याला राजकारणामध्ये अर्थमॅटिक देखील लावावं लागतं. हे अर्थमॅटिक, हे गणित जमवण्याकरता आपण त्यावेळेस हा विचार केला की अजितदादा येत आहेत तर आपण त्यांना घेतलं तर एक 5-6-7% मतं जर ते घेऊन आले तर आपण 45, 47, 48% पोहोचू आणि मग आपल्याला त्या ठिकाणी एक क्लीन मेजॉरिटी ही मिळू शकेल. दुर्दैवाने वेगवेगळ्या फोर्सेसमुळे, वेगवेगळ्या अडचणींमुळे जी परिस्थिती तयार झाली त्यामुळे ते होऊ शकलं नाही.
पण मला असं वाटतं की आज हे आपल्याला निश्चितपणे करता येणं शक्य आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, पुढच्या निवडणुकीत काय होणार असं आपल्यापैकी सगळ्यांना वाटतं. एकच लक्ष आपण ठेवलं पाहिजे, भारतीय जनता पक्षाच्या 100च्या वर जागा गेल्या की भारतीय जनता पक्षाशिवाय कुठलंच सरकार बनू शकत नाही. आपल्याला डावलून कुठलंही सरकार हे या ठिकाणी बनू शकत नाही. आता मुख्यमंत्री कोण होणार, तो कुठल्या पक्षाचा होणार, या भानगडीत आज पडायचंच नाही. आपल्याकरता ते महत्वाचं नाहीच आहे. मुख्यमंत्री कोणी हो, आपला प्रश्न एवढाच आहे की आज ज्या फोर्सेस सोबत आपण लढाई करतोय त्या फोर्सेस सोबत लढाई करण्याकरता महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार असणं हे अत्यंत महत्वाचं आहे. तुम्हाला आश्चर्य वाटेल, हे जे काही भारत जोडो नावाचं जो काही त्यांनी वेगवेगळ्या लोकांना एकत्रित करून, म्हणजे हे काही एकत्रित नव्हते पण एकत्रित करून हे जे तयार केलं होतं, वेगवेगळ्या क्षेत्रात अराजक तयार करणारी जी मंडळी तयार केली होती, यातल्या 190 संघटनांपैकी 160 संघटना या महाराष्ट्रामध्ये, ज्या महाराष्ट्रामध्ये काम करतायत. त्यामुळे महाराष्ट्रातली लढाई ही किती क्रिटिकल आहे. आणि फोर्सेसला असं वाटतंय की देशाकडे जाण्याचा रस्ता हा महाराष्ट्रातून आहे. महाराष्ट्र आम्ही काबीज केला तर देश डिस्टॅबिलाइज करणं, देशात अराजकता तयार करणं हे आम्हाला अत्यंत सोपं जाईल. आणि म्हणून त्यांच्या सगळ्या नजरा या महाराष्ट्रावर आहे. आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना हे लक्षात घेतलं पाहिजे की या सगळ्या परिस्थितीमध्ये आपल्याला एक मोठी लढाई, एक विचारांची, आयडिओलॉजीची ही लढाई आपण या ठिकाणी लढतो आहोत. आज आपण बघतात.
जुड़े रहिए हमारे साथ और देखते रहिए khabar janta tak. अफवाह नहीं, हकीकत से रूबरू कराते हैं। लाइक, सब्सक्राइब अवश्य करें. धन्यवाद.